आणि ती मानवी साखळी आपल्याला अगदी अगदी राज्य सरकारपर्यंत, मुख्यमंत्र्यापर्यंत, नगरविकास विभागापर्यंत ती पोहोचवायचं काम आमचं सोशल मीडिया करेल. आम्ही ते 100% पोहोचू. परंतु प्रत्येकाने जे आम्ही तिथे केलं की प्रत्येकाने तिकडं झाडाबरोबर सेल्फी काढल्या, तर या मैदानाबरोबर आपण तिथं आपल्या त्या समोरच्या सेल्फी काढून त्या आपण आपल्या सोशल मीडियावरती ऍक्टिव्हेट करायच्यात की हो, हे मैदान आमचे, हे मैदान आम्ही हलून देणार नाही. ही आम्ही कुठं वसंत मोरेची चळवळ नाही, ही तुमची चळवळ आहे. कारण मी अजून 5-10 वर्ष नगरसेवक राहील. आता 15 वर्ष झाले मी 3 टर्म निवडून आलोय, अजून 1-2 टर्म मी नगरसेवक राहील किंवा मी माझ्या नशिबाने साथ दिले तर मी खासदार पण होईल पुण्याचा. पण मला वाटतं की मी त्यावेळेस काहीच करू शकणार नाही. जर ह्या महिन्या 2 महिन्यात आपलं आंदोलन शांत झालं ना, काहीच करू शकणार नाही. मग ते कोर्ट कचेऱ्या, कोर्टातले दावे, कोर्टातले खटले, 40 वर्ष गेली, अजून पुढची 40 वर्ष आपल्याला घालवायला लागतील. म्हणून महानगरपालिकेला, सन्माननीय अजितदादांना, माननीय महानगरपालिकेच्या आयुक्तांना मी विनंती करणार आहे की जे कात्रज तलावाच्या बाबतीमध्ये झालं, कात्रज तलाव 10 वर्षामध्ये वसंत मोरेने 2007 ते 2017 या कालावधीमध्ये केला, तुम्ही सर्वांनी नजरेने पाहिलाय. म्हणून तुम्ही मला या भागामध्ये कड साहेब निवडून दिलं, कारण तुम्ही या सावंत विहार मोरेबाग परिसरातली लोक कात्रज तलावावरती येत होता आणि याच ठिकाणी मी तुम्हाला इथंच शब्द दिला होता की तुम्ही मला या भागामधला नगरसेवक करा, तुम्हाला लवकरात लवकर मी इथं मैदान दे. 1 वर्षाच्या आत मी तुम्हाला गार्डन दिले, ते 1 वर्षाच्या आत 4.5 एकराचं गार्डन दिलं. म्हणून आपल्याला भविष्यामध्ये ह्या मैदानाची आपल्याला आवश्यकता आहे. कात्रज दूध डेअरी माझा कोण दुश्मन नाहीये, परंतु हेतू जे आहेत ना ते हेतू लक्षात येतात. कारण एकदा जर का तुम्ही आरक्षण उठवलं, दूध प्रक्रिया केंद्राचं आरक्षण केलं, तर तो त्यांचा से असणार आहे, तो डेअरीच्या संचालकांचा से असणार आहे की तिथं डेअरी दूध उत्पादक प्रक्रिया प्रकल्प करायचा का मॉल करायचा, तो त्यांचा प्रश्न असणार आहे. त्यामुळं मला वाटतं की ह्या आरक्षण बदलाच्या मागं खूप मोठं षडयंत्र आहे, खूप मोठं षडयंत्र आहे. कारण तुम्ही इथं उभे राहिलात, तुम्ही बघा या बाजूला 40 फुटी रोड, आता नवीन केलेला आपण पलीकडच्या 40 फुटी रोड, पलीकडच्या बाजूने जाणारा 40 फुटी रोड, समोरच्या बाजूला सातारा रोड, म्हणजे या प्लॉटच्या चारही बाजूने 60-60 फुटी रस्ते आहेत. म्हणजे हा प्रकल्प काय आहे? सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे. म्हणजे ह्या दूध उत्पादक मंडळाच्या संचालकांच्या पिढ्यांनी आता 40-50 वर्ष खाल्ली. आता ही लोक त्यांच्या पुढच्या 40-50 वर्षाच्या पिढ्यांची तयारी करून ठेवतात.
तेव्हा मला वाटतं नुसता पैसा खाऊन काही लोक मोठी होत नाही, त्याच्यासाठी शरीरयष्टी सुद्धा जपायला लागते. आणि शरीरयष्टी जर जपायची असेल तर त्याच्यासाठी मैदानच लागतील तुम्हाला. कारण असं होणार आहे का की बाबा मग मी त्याच्यातले 50,000 रुपये देतो आणि माझे सिक्स पॅक करून द्या, असं होणार आहे का? होऊ शकतं का असं? त्या लोकांना हेच कळत नाही की अरे करायचं काय, घ्या ना तुम्ही पैसे घ्या, तुम्हाला पैसेच करायचेत ना त्याचे, मग ते महानगरपालिकेकडनं पैसे घ्या, तुमची सत्ता आहे ना. भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार आहेत, मी सगळ्यांनी एकत्र बसावं आणि एक प्रकल्प करावा. हा प्रकल्प 9 एकराचा हा आमच्या लोकांसाठी असावा, हा दक्षिण पुण्यातला एकमेव प्रकल्प आहे. मग दक्षिण पुण्यामध्ये जर हा प्रकल्प झाला तर आमच्या दक्षिण पुण्यामध्ये चांगल्या प्रकारे आमचे नागरिक राहणार नाहीत का? पण नागरिकांनी आता विचार केला पाहिजे, येणाऱ्या 2 महिन्यामध्ये लोकसभा आहे, त्याच्यानंतर 6 महिन्यांनी विधानसभा आहे. जर ह्या लोकांनी आपल्या या मैदानाला उठवण्याला आता आवाज नाही ना उठवला आपल्या बरोबर, मी कोर्टात 100% जाणार आहे, लक्षात ठेवा. कोणत्याही परिस्थितीमध्ये हे आरक्षण उठणार नाही यासाठी, कारण असं काही नाहीये की कमिशनरनी सुचवलं, कमिशनरनी सांगितलं म्हणून संपलं आहे ना. आम्हाला कोर्टाचे दरवाजे आहेत ना, आम्ही ते पण जाऊ, हरित लवादाकडे जाऊ. परंतु ह्या लोकप्रतिनिधींना तुम्ही दारात आल्यानंतर तुम्ही जा आता, कारण आपण सोशल मीडियावरती पाहतोय लोक डायरेक्ट डायरेक्ट समोर समोर लोकप्रतिनिधींना प्रश्न विचारतात. तसं आपण सुद्धा आपल्या भागामध्ये ज्यावेळेस खासदार प्रचाराला येतील, आमदार प्रचाराला येतील, नगरसेवक प्रचाराला येतील आणि हे जर मैदान गेलं असेल तर यांना तुम्हाला प्रश्न विचारता आला पाहिजे, हे मैदान 9 एकरचं मैदान वाचवण्यासाठी तू काय केलं? वसंत मोरेंनी एक एक तास भाषणं केली, एक एक तास घासा कोरडा होसपर्यंत बोलत राहिलो. आज तुम्ही विचार करा, मी हा विषय जर तुमच्यापर्यंत आणला नसता कळला असता का हो तुम्हाला? तुम्ही काय म्हणले असते, डेअरीची जागा आहे, करू द्या, डेअरीचीच जागा आहे, जागा ही डेअरीचीच आहे, पुणे जिल्हा दूध उत्पादक संघाचीच जागा आहे. आता ते त्या दिवशी असं म्हणले लोक, ते डेअरीवाले, की ते आमच्या मालकी, अरे हो बाबा तुमच्याच मालकीची जागा आहे, ते माझ्या बापाचा सातबारा नाही येतो, माझ्या बापाचा सातबारा त्या भिंतीच्या अलीकडे पलीकडे नाहीये, मग तुमच्याच बापाचा सातबारा आहे तो, तुमचाच सातबारा आहे तो, आमचा सातबारा नाहीये. परंतु त्या जागी टाकलेलं आरक्षण हे आमच्या हक्काचे, ते प्रशासनाने टाकले. आता कालच्याला मला एवढं हसायला आलं, एक संचालक मला काय बोलले की तात्या अहो ते आरक्षण नजर चुकीने पडले. काय नजर चुकीने पडले?
अरे दादा, तुम्ही लोक ढेकळातनं उठून गेलात तिथं, पण ते तिथं जे बसलेत ना सीई वगैरे, हे काय ते तर त्यांच्या शहराचा विचार करणारे लोक आहेत ना, ते तर इंजिनियर विंजिनियर शिकलेले सवरलेले लोक आहेत. तुम्ही शेतातनं तुम्हाला उठवलं, तुमचं नशीब तिकडं झालं की तुम्ही गेले पुणे जिल्हा दूध उत्पादक संघावरती जाऊन बसले तिथं खुर्चीवरती. अरे तिथला पहिला तुम्ही जो भ्रष्टाचार चाललाय ना तो भ्रष्टाचार आवरा, नंतर मग जागेवरती मॉल उभे करण्याची स्वप्न बघा. दूध जिल्हा उत्पादक केंद्र तुम्हाला करायचं असेल ना तर इतर ठिकाणी करा, कुठेही करा, परंतु या जागेवरती करू नका. ही जागा आमच्या पोरांसाठी, आमच्या पोरांच्या भवितव्यासाठी, त्यांचं भविष्य घडवण्यासाठी ती जागा आम्हाला खेळाचं मैदान म्हणूनच असलं पाहिजे. त्यासाठी येणाऱ्या रविवारी 15 तारखेला, परवा दिवशी, या 15 तारखेला 14 तारखेला, माफ करा, 14 तारखेला, 14 तारखेला रविवारी संध्याकाळी 4:30 वाजता आपण सर्वांनी या ठिकाणी जमायचं आहे. इथंच याच ठिकाणावरनं या परिसरातल्या नागरिकांनी, आम्ही या ठिकाणी असूच, परंतु आपण आपल्या सोसायट्यांना आपण बोलायचं, आपण आपल्या ज्येष्ठ नागरिक संघाला बोलायचंय आणि एक तास फक्त आपल्याला तिथे निदर्शनं करायची जागेवरती. फक्त आपल्याला मानवी साखळी तयार करायची आणि त्या मानवी साखळीच्या माध्यमातून आपल्याला शासनाला तो एक आपला संदेश द्यायचा आहे. मी आवाज देतो, तुम्ही माझ्या मागे आवाज द्यायचा आहे. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
हा आवाज आपल्याला तिकडे द्यायचा आहे. आणि हो आवाज खरंच आपला तिथपर्यंत पोहोचला ना तर मला वाटतं की यांना कळल की हे आरक्षण यांच्याच बापाचं आहे, आपल्या बापाचं नाही. कारण पुढच्या पिढ्या आम्हाला घडवायच्या. तो हे पोरांनी तर मला भविष्यामध्ये कधी कधी असं वाटतं नाही, लहान लहान पोरांनी तर प्रश्न विचारला ना, चला तात्या तू त्या भागाचा नगरसेवक होता, तू का बोलला नाहीस? या आईला मी आयुष्यामध्ये कधी वरमान करून बघू शकणार नाही. हे प्रश्न जे ह्या नगरसेवकांच्या पोरांनी त्यांना विचारलं ना भविष्यामध्ये, तर त्यांना उत्तर देता येणार नाहीये. त्यांची पोरांनी त्यांना प्रश्न विचारतील की तुम्ही नगरसेवक होता त्या टायमाला ते आरक्षण उठवत होते, तुम्ही काय करत होता? तात्या तिकडे भाषणं करत होता, लोकांमध्ये जनजागृती करत होता, तुम्ही काय करत होता? मी कुणाचा मिंदा नाहीये. माझ्या मनाला ज्या गोष्टी पटतात त्या गोष्टी मी 100% ठोकून करतो. जनता दरबार सारखा विषय तुम्ही इथं पाहता, आज तुमच्या समोर जनता दरबार इकडे भरतो, किती लोकांना आम्ही रिलॅक्स करण्याचा प्रयत्न करतो. शेकडो लोकांना आम्ही म्हणजे नगरसेवकाचं, खासदाराचं, आमदाराचं काम फक्त लाईट, रस्ते, पाणी, ड्रेनेज संपलं, एवढ्यातच अडकलेत सगळे.
आणि शेवटचा विषय म्हणजे टेंडर, आणि टेंडरच्या पुढचा विषय म्हणजे पाकिट. ह्याची कोण बघणार? हे असले विषयाच्या बाबतीमध्ये कोण बोलणार आहे का नाही? तर वरतून कोणाचा तरी फोन आला की गप्प बसणार. मला कुणाचा फोन येणार नाही, कारण मला माझ्या पक्षावरती, माझ्या पक्षाच्या अध्यक्षांवरती मला विश्वास आहे. कारण माझ्या पक्षाच्या ब्ल्यू प्रिंटमध्ये मैदान आहेत, माझ्या पक्षाच्या ब्ल्यू प्रिंटमध्ये चांगल्या शाळा आहेत, अगदी अगदी माझ्या पक्षाच्या ब्ल्यू प्रिंटमध्ये रस्ते कसे असले पाहिजेत, त्या ठिकाणची उद्यानं कशी असली पाहिजेत, हे पक्षाच्या ब्ल्यू प्रिंटमध्ये दिलंय. त्यामुळे माझ्या पक्षाकडनं मला या विषयामध्ये पूर्ण मुभा आहे. तुम्ही माझ्या पाठीशी आहात 100% याची मला पूर्ण खात्री आहे. कारण वसंत मोरे जे करणार ते कधीच चुकीचं करणार नाही, ते तुमच्या फायद्याचं करणार, जे तुमच्या समोर उभं केलंय मी. अहिल्यादेवी होळकर उद्यान असेल किंवा आता त्या ठिकाणी सावित्रीबाई फुले अभ्यासिका आपण केली आहे या दत्तनगर भागामध्ये. आज तुम्हाला सांगायला मला अभिमान वाटतो की मी पुणे महानगरपालिकेमधील 169 नगरसेवकांमधला पहिला नगरसेवक आहे की ज्याने गेल्या 15 वर्षामध्ये या भागात 16 उद्यानं केली. उद्यानं करणारा नगरसेवक म्हणून माझ्याकडे पाहिलं जातं. मान्य राजसाहेबांनी सुद्धा ज्यावेळेस इथं उद्घाटनाला गौरव त्या टायमाला तुम्ही ऐकलं असेल, साहेब सुद्धा इथं अभिमानाने बोलले होते की मला असं वाटतं की प्रत्येक पंचवार्षिकमध्ये याचा प्रभाग बदलला पाहिजे, म्हणजे प्रत्येक पंचवार्षिकमध्ये याला दुसरा प्रभाग जोडला पाहिजे कात्रजला, तर हा पुणे शहरामध्ये उद्यानं करेल. आणि म्हणून मी गेल्या 15 वर्षात 16 उद्यानं उभी करू शकलो. सावित्रीबाई फुले अभ्यासिका तुम्ही कधी गेला ऑलिव्ह सोसायटीमध्ये जाऊन बघा, त्या ऑलिव्ह सोसायटीमधली अभ्यासिका मी इतकी सुंदर केली आहे की तिला देशातली 1 नंबर अभ्यासिका म्हणून तिला पुरस्कार मिळाला, भारतातली 1 नंबरची अभ्यासिका म्हणून तिला पुरस्कार मिळाला. आज कचरा प्रकल्प मी कात्रजला जो केला होता त्याच्यामध्ये मला देशातला मी पहिला नगरसेवक ठरलो की ज्यांनी कचऱ्यामध्ये आयुष्य घेतला. आज त्या तळ्यावरती मी फुलराणी उभी केली. पुण्यातला मी पहिला नगरसेवक ठरलो की ज्यांनी 29 लाख रुपये एका वर्षात महानगरपालिकेला दिले. झेंड्याचा प्रकल्प उभा राहिला. महाराष्ट्रातला पहिला नगरसेवक झालो की ज्यांनी महाराष्ट्रात 1 नंबरचा झेंडा उभा केला. आपला फाउंटन जर तुम्ही पाहिलं, ज्याचा आता माथेरे झाले, 5 कोटीचा फाउंटन केला. हा 5 कोटीचा फाउंटन जेव्हा मी दुबईला गेलो होतो तेव्हा दुबईतला फाउंटन पाहिला आणि मी इथं फाउंटन करण्याचा प्रयत्न केला. देशातला 1 नंबरचा 242 फूट लांबीचा फाउंटन मी इथं करून दाखवला. मी मलेशियाला गेलो त्या टायमाला मुरुगन स्वामीची मूर्ती पाहिली. मुरुगन स्वामीची मूर्ती साहेब ही देशातली सर्वात उंच मूर्ती आहे आणि मी कात्रज तलावावरती पांडुरंगाची महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी मूर्ती उभी करून दाखवली.
छत्रपती शिवाजी महाराजांचा देशातला एक नंबरचा अश्वारूढ पुतळा, ज्या पुतळ्याचे चारही पाय हवेत आहेत, असा पुतळा मी त्या ठिकाणी उभा करून दाखवला. 29 एकरामध्ये कात्रजचा तलाव सारखा सुशोभीकरण प्रकल्प उभा केला. आज 5 वर्ष मी त्या प्रकल्पावरती नाहीये. तुम्ही सगळ्यांनी डोळ्यांनी तिथलं माझं काम बघितलेलं आहे. त्या कामावरती तिथं जिथं जेवढे दगड आहेत ना, दगड त्या ठिकाणी जेवढं मी स्टोन पिचिंग केलंय त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूने असेल, त्याच्या भोवती
कृपालु भज मन।
700 मीटरचं कर्विंग आहे आणि 1 एकरच्या जागेला मी पूर्णपणे स्टोन पिचिंग केलंय. त्या स्टोन पिचिंग वरती जेवढं पावसाचं पाणी पडलं नसेल ना तेवढा वसंत मोरेचा घाम पडला तिकडे. एवढं मी ते मन लावून ते काम उभं केलं. 5 वर्षामध्ये तिथल्या बावळट नगरसेवकांनी वाटोळं करून टाकलं त्या सगळ्या प्रकल्पाचं माझ्या. आज 2 वर्ष झाले नगरसेवक नाही आपण.